नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत शिरूर ताजबंद कडकडीत बंद. मराठा समाजाचे आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे दिनांक दहा फेब्रुवारीपासून सगळे सोयऱ्यांचे शासनाने त्वरित कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने आज शिरूर ताजबंद बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला साथ देत शहरातील मुख्य बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय यांच्यासह अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. तर खबरदारीचा उपाय म्हणून काही वेळ बसस्थानकात बसेस थांबवून ठेवण्यात आल्या होत्या. तर यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस जमादार बाळासाहेब साळवे यांच्या ताफ्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.